डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा चौसष्टवा दीक्षांत सोहळा तेरा जून रोजी आयोजित केला जाणार आहे. याविषयक निर्णय व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत बुधवारी घेण्यात आला.
विद्यापीठातील प्रशासकीय इमारतीमध्ये कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थापन परिषदेची तातडीची बैठक बुधवारी बोलावण्यात आली होती. या बैठकीला वीसपैकी अठरा सदस्यांची उपस्थिती होती. या बैठकीत चौसष्टव्या दीक्षांत समारंभासाठी राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांनी तेवीस जून ही तारीख दिली. दीक्षांत सोहळ्यात मार्च एप्रिल दोन हजार तेवीस आणि ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दोन परीक्षांच्या पदव्यांचं वितरण करण्यात येणार आहे. त्याशिवाय एकतीस मेपर्यंत नोटिफिकेशन निघालेल्या पीएच डी पदवीचे वितरण देखील दीक्षांत सोहळ्यात करण्यात येणार आहे. या सोहळ्याला पाहुणे बोलवण्याचा सर्वाधिकार कुलगुरूंना देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. याशिवाय नॅककडे मूल्यमापनासाठी विद्यापीठाचा स्वयं मूल्यमापन अहवाल सेल्फ स्टडी रिपोर्ट दाखल करण्यासही मान्यता देण्यात आली आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.